हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कोजागिरी पौर्णिमेबद्दल आपण सर्वांनीच ऐकलेलं असेल. कोजागिरी पौर्णिमेचं नाव जरी आपण ऐकलं की आपल्यासमोर येतं ते म्हणजे आटवलेलं दूध. तर ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नेमकी काय असते, या दिवशी आपल्याला नक्की काय करायचं असतं, या पौर्णिमेलाच कोजागिरी पौर्णिमा असं का म्हटलं जातं, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आता कोजागिरी पौर्णिमेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया.
कोजागिरी या शब्दाचा अर्थ असा आहे, कोण जागे आहे असं माता लक्ष्मी विचारती. म्हणजेच कोण जागे आहे, कोण आपले कर्तव्य पूर्ण करत आहे, कोण कर्तव्याला जागे आहे, त्यालाच माता लक्ष्मी धन देते. म्हणूनच आपण कोजागिरीचा सण साजरा करतो. कोजागिरी पौर्णिमा ही अश्विन महिन्यात पौर्णिमा येते. शेतकरी या कोजागिरी पौर्णिमा ज्या दिवसांना असते त्या दिवसांमध्ये आपली सर्व कामे संपवून घरी बसून आराम करत असतो. तर या दिवशी रात्री आपण दूध गरम करतो आणि त्यामध्ये चंद्राला पाहतो. त्याचं कारण असं की दूध ही एक पांढरा शुभ्र पदार्थ आहे आणि चंद्र देखील त्या दिवशी 99.99% प्रकाशित असतो. पौर्णिमेला चंद्र आपल्याला जास्त प्रमाणात प्रकाशित दिसत असतो. त्यामुळे ही आपली एक परंपरा आहे, प्रथा आहे. चंद्र या दिवशी 3,85,000 किलोमीटर अंतरावर असतो. त्यामुळे आकाशातील वातावरण देखील छान असतं, आकाश खुले असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेची जी काही रात्र असते ती मौज मजा गप गोष्टींची रात्र असते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी लवकरच म्हणजे 8-9 वाजता दूध गरम करण्यासाठी छताखाली म्हणजे मोकळ्या आकाशाखाली ठेवलं जातं आणि ज्यावेळेस चंद्र निघतो म्हणजे साधारणतः 11:30 11:45 वाजता चंद्र आपल्याला त्या दुधामध्ये बघायला मिळतो. तर ही कोजागिरी पौर्णिमा अश्विन महिन्यात येत असते. आता पुढची जी येणारी पौर्णिमा आहे ती कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. या पौर्णिमेलाच शरद पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. माडी पौर्णिमा असं देखील म्हणतात. शरद ऋतूतील अश्विन महिन्यात ही पौर्णिमा येते. इंग्रजी महिन्यांनुसार आपल्या दिनदर्शिकेनुसार विचार केला तर साधारणतः ही कोजागिरी पौर्णिमा ऑक्टोबर महिन्यात येत असते. या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी दम्यावरचं आयुर्वेदिक औषध घेण्याची देखील पद्धत आहे. या दिवशी आपण औषध जर घेतलं तर ते आपल्याला लवकरच लागू पडतो असा एक समज आहे. या दिवशी व्रत देखील केलं जातं. या व्रताला कोजागर व्रत असं म्हटलं जातं. अशी एक आख्यायिका किंवा कथा ऐकायला मिळते की या दिवशी उत्तर रात्री साक्षात देवी लक्ष्मी चंद्रमंडलातून पृथ्वीवर उतरते आणि लक्ष्मी देवी येऊन ज्याला संस्कृतमध्ये कोजागर्ती म्हणजे कोण जागत आहे असं विचारते, म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी द्यूत खेळावे असं देखील सांगितलेलं आहे. लक्ष्मी देवीचं स्वागत करण्यासाठी रात्री रस्ते, घरं, मंदिरं, उद्यानं या ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे असतात. संत कुमार संहितेत या व्रताची कथा सांगितलेली आहे. प्राचीन काळी याच दिवशी कौमुदी महोत्सव देखील साजरा केला जायचा. कौमुदी पौर्णिमा, शरद पौर्णिमा अशी देखील नावं या पौर्णिमेला आहे. पावसाळा या दिवसात संपलेला असतो आणि प्रसन्न अशा शरद ऋतूमध्ये ही पौर्णिमा असते, त्यामुळे तिला खूप महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा गुजरातमध्ये रास गरबा खेळून शरद पूनम नावाने साजरी केली जाते. बंगाली लोक या पौर्णिमेला लोक्षी पूजा म्हणतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा करतात. मिथिलेमध्ये रात्री कोजागर हा पूजा केली जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील जी मोठी व्यक्ती असते, ज्येष्ठ अपत्य असतं, त्या अपत्याला ओवाळून त्याची किंवा तिची पूजा करायची असते. मुलगी असेल तर मुलीची पूजा करायची, त्यालाच अश्विनी साजरी करणे असं म्हटलं जातं. तर अश्विन महिन्यात मध्यरात्री असणाऱ्या पौर्णिमेलाच कोजागिरी पौर्णिमा असं म्हटलं जातं.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, विधिपूर्वक स्नान करायचं आणि उपवास आपण करायचा असतो. जे श्रीमंत लोक असतात ते तांब्याच्या किंवा मातीच्या कळसावर वस्त्राने झाकलेली सोन्याची लक्ष्मीची मूर्ती स्थापित करतात आणि तिची पूजा करतात. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर सोनं, चांदी किंवा मातीच्या तुपाने भरलेले 100 दिवे लावतात. याशिवाय
नैवेद्य देखील दाखवला जातो. त्याचबरोबर तूप असलेली खीर आपण तयार करायची असते. बऱ्याच पात्रांमध्ये ती खीर भरून चंद्रकिरणांखाली ठेवायची असते. 3 तास झाले की त्यानंतर ती खीर माता लक्ष्मीला अर्पण करायची असते. म्हणजे तुम्ही खीर म्हणजे आपण जे दूध आटवतो तेच तुम्ही चंद्रोदयापर्यंत 3 तास दूध चंद्राखाली ठेवायचं आणि ज्यावेळेस ते दूध आटतं त्याच्यामध्ये सुकामेवा टाकायचा आणि तीच खीर आपल्याला माता लक्ष्मीला रात्री अर्पण करायची असते आणि बाकी सर्वांनी ती प्रसाद स्वरूपामध्ये ग्रहण करायची असते. तर अशा पद्धतीने संध्याकाळी प्रसादाची खीर खाऊन हे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत आपल्याला सोडायचं असतं. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलांमध्ये वर आणि अभय घेऊन भाविकतेने आपले व्रत जो करतो त्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार अपार धनधान्य देईल असे ती म्हणते. तर हे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत दरवर्षी करायचं असतं. हे व्रत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केलं जातं. त्याने आपल्याला लक्ष्मी प्रसन्न होते, समृद्धी लाभते, पण मृत्यूनंतर परलोकात देखील सद्गती मिळते.
कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताला खूप महत्त्व आहे. या अश्विन पौर्णिमेला ऐरावतार आरूढ झालेल्या इंद्राची आणि महालक्ष्मीची पूजा आपल्याला करायची असते. उपवास करायचा असतो. गंधपुष्पादींनी पूजलेले तुपाचे 1,50,000, 10,000, 1,000 किंवा 100 दीप लावून देवाची मंदिरं, बागं, उद्यानं, तुळशी वृंदावन, वस्तीतील रस्ते, चौक, गल्ली, घराची चिते आपल्याला सजवायचे असतात. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि इंद्रदेवाची पूजा करायची असते. तर मंडळी, तुम्ही देखील कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करता की नाही, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवता की नाही, दुधाची खीर बनवता की नाही, ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमा नक्की कधी असते, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय याबद्दलची सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. कोजागिरी पौर्णिमेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास मला कमेंट नक्की करा, नक्कीच तुम्हाला अधिक माहिती पुरवेल मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी
आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.